हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर इथे बघू शकता किती छान असं सनसेट होत आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तरी मी ना माहेरी गेलेली आहे आणि माहेराहून आता सासरी जात आहे. बरेच दिवस झाले मी vlog टाकलेला नाही आहे. तर आता इकडे आम्ही गावी आलो होतो. गावाकडचा vlog टाकायलासुद्धा इतका उशीर झालेला आहे. आणि आता आम्ही मुंबईला पोहोचलो, पण मुंबईला आलेलो आहोत. तर मी आता गावाकडचे vlog टाकत आहे. तर इथे आता मी जात आहे, गावाकडचा रस्ता दाखवते. माहेराहून मी सासरी आलेली आहे. तरी बस दहा मिनटाचा रस्ता आहे. तर आम्ही बसने आलेलो आहोत. तर इथे आता बस इकडे थोडंसं अलीकडं थांबते आणि आता इथे गावामध्ये जायचा रस्ता आहे हा. तर इथे बघू शकता गावाकडचे किती छान असे रस्ते आहेत आणि संध्याकाळ होत आलेली आहे. थोडा थोडा अंधार पडत आहे. मस्त असं वातावरण दिसतं. इतकं घराकडे चालत चालत जायला खूप मजा येत होती. घ्यायला आले होते, पण आम्ही म्हणलं मस्त चालत जाऊया. सगळीकडचे शेतं वगैरे मुलांना दाखवत, गावाकडचा रस्ता वगैरे सगळं बघत आम्ही छान शेतं वगैरे मोकळी फ्रेश हवा अशी रानातली घेत आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर फ्रेश झालो, रात्रीचा स्वयंपाक वगैरे झाला, जेवणं झाले आणि त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी आहे वेळामुशा. गावी येण्याचं कारणसुद्धा तेच होतं. वेळामुशेला आणि भावाच्या मुलाचा बड्डे होता आणि इकडे दिराच्या मुलीचासुद्धा बड्डे होता. तर हे सगळे कार्यक्रमसुद्धा आम्हाला अटेंड करायचे होते. आणि आता हे लेट नाईटला ना वेळामुशाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी भजी आणि खीर बनवून ठेवतात आणि सकाळी भाकरी आणि आंबील, म्हणजे मठ्ठासारखं असतं आंबील वगैरे आणि दु डाळ भात दुसरे पदार्थ बनवले जातात सकाळी. पण भजी मात्र खूप बरेच दिवस टिकते, कारण त्यामध्ये चिंचेचं आंबट टाकलेलं असतं. तर इथे मी येईपर्यंत सासूबाईंनी सगळं साहित्य, सगळ्या भाज्या ज्या ह्या या सीझनमध्ये भाज्या येतात, ज्या रानातल्या भाज्या असतात त्या सगळ्या भाज्या घ्यायच्या असतात. सगळे कडधान्य वगैरे घेतात जितके आपल्याला भेटतील तितके. आणि चिंच जी असते ना, जी हिरवी चिंच झाडाची, ती चिंचसुद्धा अशी उकडून घ्यायची असते आणि चिंचेचं पाणी भरपूर असं उकडून घेऊन गाळून घेऊन त्याचं पाणी टाकलं जातं. तर इथे सासूबाई माझ्याकडून करून घेत आहेत, त्या जसं सांगतील तसं मी इथे भजी बनवत आहे. तर खूप बऱ्याच लोकांसाठी ही भजी बनवली जाते. बरेच पाहुणे वगैरे येतात. शेतामध्ये हा कार्यक्रम असतो. शेतामध्ये जाऊन आपल्या शेतातल्या धान्याची, जमिनीची, सगळ्या गोष्टींची हे पूजा करायची असते आणि तिथे जेवणं वगैरे करून खूप छान झोके वगैरे खेळले जातात. आणि असा हा वेळामुशेचा ना सण खूप भारी असतो. ज्यांच्याकडे भरपूर अशी शेती असते, ते क शेती कमी असो जास्त असो, पण ना शेती असली ना तर हे आमच्या मराठवाड्यामध्ये हे नक्कीच केलं जातं. जे मराठवाड्याचे आहेत त्यांना माहितीच असेल. तर इथे आत्या जे सांगतील तसं मी करते, इथे बघू शकता. आणि आता सगळ्या भाज्या टाकून झाल्या. सुरुवातीला मी तेलामध्ये जिरे, लसण वगैरे टाकून मस्त अशी फोडणी दिली होती आणि त्यामध्ये चिंचेचं पाणी टाकलं आणि सगळ्या भाज्या टाकल्या आणि त्या पाण्याला उकळी आली की बेसन टाकलं आणि हलवलं आणि ते थंड झालं आणि ठेवून दिलं होतं आम्ही झाकण ठेवून. खीर पण बनवली. काही गोष्टी शूट करणं झालं नाही गावाकडे, आम्ही ट्रायपॉड वगैरे घेऊन गेलेला नव्हता. तर इथे बघू शकता आता सकाळी सगळे शेतामध्ये आले. ते रात्रीच करून ठेवण्याचं कारण असं की सकाळी लवकर आठ वाजेपर्यंत शेतामध्ये सर्वांना पोहोचायचं असतं. आंघोळी वगैरे करून सगळ्या गोष्टी आवरून सगळं सामान साहित्य घेऊन शेतामध्ये यावं लागतं. इथे आमचं शेत बघू शकता. शेतामध्ये जुंधळा, तूर आणि बरंच काही हरभरा, हरभऱ्याची भाजी वगैरे खूप छान असं सगळीकडं या पेरलेलं होतं. आणि शेंगा, भुईमुगच्या शेंगा हे सगळं आमच्या शेतामध्ये होतं. आणि इथे माझ्या मोठ्या सासूबाई हे शेतातली जी पूजा असते ते माझ्याकडून करून घेत होत्या, कारण यावर्षी मोठ्या जाऊबाई माझ्या त्या गेल्या होत्या माहेरी, तर इथे मीच होते यावर्षी क करण्यासाठी पूजा वगैरे. तर मी एकटीनेच केलेलं आहे. आणि माझ्या सासूबाईकडे मला बसून सांगत आहेत की आता हे कर ते कर. तर खूप छान वाटत होतं हे सगळं करत करत असताना. आणि पूजा करून घेतली. आणि इथे बघू शकता आता हे दिवे जे असतात ते गव्हाच्या पिठाचे ते उकडून घेऊन ते दिवे वगैरे सगळे लावले आणि मुलांना घरच्यांना आधी जेवायला वाढलं. सगळे दमून थकले होते आणि जेवणं वगैरे झाले. आणि मग इकडे मुलांना झोकेसुद्धा बांधलेले होते. सगळे इथे झोके खेळत होते. मस्त झाडांना झोके बांधले जातात वेळामुशेला आणि सगळे झोके खेळतात, दिवसभर एन्जॉय करतात. खूपच पतंग वगैरे उडवले जातात. तर खूप छान असतो हा सण. आणि मग काय दिवसभर इकडचे तिकडचे पाहुणे, दुसऱ्या शेतातले आपले शेजारी वगैरे ते सुद्धा आपल्याकडे जेवायला बोलवतात. आणि मग त्या सर्वांना मी जेवायला वाढणं हे करणं असा आमचा दिवस पूर्ण गेला. आणि आता आम्ही निघालो, साय सायंकाळ झालेली आहे. तर इथे सगळे त्याच पायवाटेने, जवळच आहे आमच्या शेती, दूर नाही आहे. तर घरी आलो. आणि हे दुसऱ्या दिवशी थर्टी फर्स्टच्या दिवशी तीस तारखेला वेळामुशा होती आणि थर्टी फर्स्टला इथे दिराच्या मुलीचा बड्डे झालेला आहे. तर बड्डे झाला आणि ते तितकं काही शूट करणं झालं नाही. सगळे मस्त एन्जॉय केले, मुलं वगैरे खूप छान डान्स केले सर्वांनी आणि मस्त असा बड्डे झाला. तर इकडे सासरचं आमचं इथं असं हे यावेळेसचं सुट्टीचं, क्रिसमसच्या सुट्टीमध्ये असं मस्त एन्जॉय केलेला होता आम्ही. तर तेच जितकं मला शूट करणं झालं तितकं मी केलं आणि म्हटलं हाच ब्लॉग टाकावा. तर कसा वाटला हा गावाकडचा vlog ते मला नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला भेटूया अशाच छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.